रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Praful पटेलांनी मोदींच्या डोक्यावर जिरेटोप चढवला, शिवप्रेमी संतापले. ठाकरेंचा शिंदेशी समझोता, म्हणूनच कल्याण लोकसभेत नुरा कुस्ती, प्रकाश आंबेडकरांचा आरोप. वाकोल्यात शिंदे गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमनेसामने. घाटकोपरमधील दुर्घटनेप्रकरणी सखोल चौकशी झालीच पाहिजे, अरविंद तिवारी. नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली, TDFचे निशांत रंधे यांची माहिती. खालापूर तालुक्यातील डोलवली येथे अचानक झालेल्या वादळी वाऱ्यामुळे घरातील पत्रे उडाल्याने मोठे आर्थिक नुकसान. कल्याणमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची जय्यत तयारी, नरेंद्र पवार. आमदार रवी राणा यांच्या खार येथील घरात चोरी, 2 लाखांची रोकड घेऊन नोकर पसार. धारावीत घर दुकान मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. धीरज वाधवनला CBIकडून अटक, 17 बँकांकडून घेतलेल्या कर्जापैकी 34,000 कोटींचा अपहार. मध्यमवर्गीयांची पिळवणूक हेच काँग्रेसचे धोरण, पियुष गोयल यांची टीका. मजबूत अर्थव्यवस्थेसाठी स्थिर सरकार आवश्यक, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे मत. यंदाची निवडणूक देशाचे भवितव्य ठरवणारी आहे, कांजूरमार्ग येथील सभेत शरद पवार यांचे मत. पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर, दिंडोरी आणि कल्याणमध्ये सभा, मुंबईत होणार रोड शो. फडणवीसांच्या प्रचार सभेच्या दरम्यान फोटोग्राफरला कार्यकर्त्यांच्या गर्दीने पायदळी तुडवले. बनावट नोटा चलनात आणणारी पश्चिम बंगालमधील टोळी जेरबंद. अखेर राज्य उत्पादन शुल्कचा लाचखोर अधीक्षक संजय पाटील अटक, 2 दिवसांची पोलीस कोठडी. जगातील कोणतीही शक्ती CAAला रोखू शकत नाही, अमित शहांचा TMC काँग्रेसवर हल्लाबोल. छत्रपतींचा अपमान करणाऱ्या महाराष्ट्रद्रोह्यांना मराठी माणूस धडा शिकवेल, काँग्रेसची घणाघाती टीका. राहुल गांधींच्या प्रचारासाठी काँग्रेसचा नवा फंडा, भाषणासोबत रील्स ठरल्या भारी. हे चीनच्या सार्वभौमत्वाचे उल्लंघन, जयशंकर यांच्या वक्तव्याने चीनला झोंबली मिरची. इगतपुरी तालुक्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश. इगतपुरी शहरात अवकाळी मुसळधार पावसाला सुरुवात. बारामती शहरात दमदार पावसाला सुरुवात.